तर मी खाली गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये इथं बेसन पीठ, ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेऊन आता मिक्स करून घेणार आहे सर्व. एकंदरीत आमची छोटी फॅमिली आहे, त्याच्यामुळे एवढं पीठ आपल्याला पुरेसं होत असतं. तर हे पूर्ण चाळून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कोथिंबीरीचे जे मागचे देठ असतात ते जास्त घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे आपण टाकणार आहोत कढीपत्ता. पीठ माझं चाळून झालेलं आहे आणि त्याचबरोबर हळद, ओवा आणि जिरे टाकून घेणार आहोत. आणि ही जी गार्लिक पेस्ट आहे ते आपल्याला मिक्स ह्या मिश्रणामध्ये टाकू शकतात किंवा पिठात पण टाकू शकतात. मी नंतर पिठात टाकणार आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर एवढं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट जी होती ती टाकून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे टाकून घ्यायचं आहे जे आपण वाटण वाटलेलं होतं ते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे. ते झाल्यानंतर त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि सर्व आता मिक्स करूयात. तर आता आपल्याला हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्याचबरोबर आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिक्स करून घेतलेलं आहे ते पाणी टाकून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे पूर्ण. तर आपलं पीठ आपण असं मळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे जे आपण चपाती बनवतो त्याच्यापेक्षा जास्त घट मळवलेलं आहे. तर आता दहा मिनटं रेस्ट करायला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात तोपर्यंत. तर पीठ मळून झालेलं, दहा मिनटं रेस्ट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे हातावरती असं घेऊन हाताने फिरवायचं आहे आणि तुम्हाला जसा आकार पाहिजे तसंही तुम्ही आकार देऊ शकता, गोल किंवा असे कोणताही. तर मी आता हा आकार दिलेला आहे. आणखी तुम्हाला दुसरा एक आकार दाखवते. हा एक आपण करू शकतो. तुम्हाला दोन्हीपैकी कोणता करायचा आहे तो तुम्ही एकदम मस्त करू शकतात. आणि जास्त जाड ठेवायचे नाहीत आपल्याला आणि जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे आहे. मस्त आपले शेंगोळे रेडी झालेले आहेत. आणि हे एवढे पीठ ठेवलेले आहे मी, ते आता आपल्याला पाण्यात मिक्स करून त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ते पण दाखवते. आणि इथं मस्त अशी उकळी फुटलेली आहे. तर कढई मी गरम केलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी तडतडली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे खूप सारा. त्याचबरोबर अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे ती पण इथे टाकून घ्यायची आहे. आणि आता हिरवी मिरची टाकून घेऊयात आपण.
तर मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपली. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी थोडं आपल्याला जास्त टाकायचं आहे. आणि आता त्याचबरोबर आपल्याला इथं हळद टाकून घ्यायची आहे आणि सर्व मिक्स करायचं आहे. तर मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपली. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी थोडं आपल्याला जास्त टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ते पाणी याच्यासाठी टाकलेलं आहे की त्याच्यानंतर खूप जास्त ते टाकल्यानंतर शिंगोळे टाकल्यानंतर खूप जास्त घट्ट होऊ नये म्हणून आधीच आपल्याला थोडंसं जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर पाहू शकताय मस्त उकळी फुट फुटलेली आहे. तर आपण टाकूयात आता त्याच्यामध्ये हळूहळू एक एक करून. ते आतमध्ये गेल्यानंतर बरोबर सुट्टे होतात. तर उकळते ह्याच्यात टाकल्यानंतर ते पाहू शकता थोडेसे शिंगोळे टाकले, थंड पाणी झाले. तर आता आपण टाकत राहायचं आहे आणि ते बरोबर शिजून वरती येतात सर्व. खूप छान लागतात आणि जास्त जास्त पाणी ठेवल्यानं आणखी आणखीनच छान लागते ते पाणी पण, कारण पाण्यामध्ये पण खूप छान चव असते. सर्व त्याच्यामध्ये अर्क उतरलेला असतो ह्याचा शिंगोळ्यांचा. आणि मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही पण.
तर शिंगोळ्याला आपण चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर वरती आले किंवा समजायचं हे शिजत आलेले आहेत. तर आता झाकण वगैरे टाकून दहा मिनटं आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि याला उकळी पण आता फुटले की लगेचच आपले शिजून रेडी होतीलच. आणि पहा इथं झालेले आहे मस्त आपले शिजून रेडी. तर इथं आता वरती तुम्ही कोथिंबीर टाकू शकता तुम्हाला जर आवडली तर. आपण एक आता बाउलमध्ये काढून घेऊयात, वाटी प्लेटमध्ये कशात पण आपण काढून घेऊ शकतो. तर इथं मी आता एक प्लेटमध्ये मस्त काढून घेतलेले आहेत आणि आता खाण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे. तर चला मग आता आपण सगळ्यांना वाढूयात खायला. आणि असेच रेसिपी ट्राय करा नक्की तुम्ही. आणि हुलग्याची पण अशीच रेसिपी, हुलग्याच्या पिठाची पण अशीच रेसिपी बनवतात काही ठिकाणी, पण आम्ही मिक्स पिठाची बनवलेली आहे. कशी वाटली ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर महत्त्वाचं म्हणजे खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि असेच माझी छान छान रेसिपी पाहत राहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली ही रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.